Back to new vlog. पण आता गेली फिरायला मस्त सेट बीट करू घ्यायचं, मग जाऊ. तर आपण आता गावामध्ये जाऊ आणि आपल्या भावाची कटिंग करून आणू. पुढे हा आपला भाऊ, त्याला शाळेमध्ये पोचवायचं आहे. त्याची कटिंग बिटिंग करू, त्याला शाळेमध्ये नेऊन पोचू. आता गावामध्ये जाऊन तिकडं बघू बरं. आपल्या मित्रांचे कबूतर पण आहे, ते दाणे खाऊ राहिले. तर आपण मग आता जाऊ एवढून. तर आपण आता कटिंग करून निघालो आहे. ॲक्च्युली आपण कटिंगमध्ये ते काय ब्लॉग नाही बनवला, कटिंग करत होतो. पण आता याची कटिंग बिटिंग करून त्याला आपल्याला शाळेमध्ये पोचवायचं आहे. बघू बरं, एक तर आपल्याला ॲक्च्युली मूड पण नाही होते, पण जाऊ बरं. आणि तिकडे जाऊन मग आता बघू काय करायचं ते. तर आपण आता घरी येऊन आहे ना, अभयला सोडायला शाळेमध्ये चाललो होतो. ॲक्च्युली आपण गाडीमध्ये काय ब्लॉग नाही बनवला, पण आपण आता थोडा नाश्ता पाणीसाठी थांबलो आहे ना, म्हणजे की डी मार्टमध्ये एक जेवायच्या हॉटेलमध्ये थांबलो आहे. तर तिकडं मस्त लुक आहे. आता आपण काहीतरी बघू बरं. आता अभयला शाळेत सोडायला जायचं आहे. इकडे आपल्या संग. वा मग हॉटेल बिटेल दाखवतो मस्त, खूप मजेदार हॉटेल आहे. ॲक्च्युली आपण इकडून मागून खायला घेतलं काहीतरी, आपण आता मस्त खाऊ. ॲक्च्युली जेवण बिवण केलं आपण, आता आपण एवढं निघतोय. जेवायच्या टायमाला आपण तिकडे बसायला होतो, पण आता आपण काय ब्लॉग ब्लिक नाही केला. आणि आपण चिकन खाल्लं आहे. एवढं काहीतरी घेऊ आपण, आईस्क्रीम घ्यायची आहे, खायची तर इच्छा नाही पण बघू बरं. ॲक्च्युली आपण तिकडे निघतोय आणि आपण तिकडे फोटो काढायला गेलतो. आता आपण गाडीमध्ये बसू, मग जाऊ. एक आपली गाडी त्या तिकडे आहे वॅगनॉर. त्याच्यामध्ये आता आबायला आपण शाळेमध्ये नेऊन सोडून बघू बरं. आपण नाही गेलतो जेवण्यासाठी, नाश्ता बिष्टा केला. तर आता आपल्या सांगा आतिश आहे आणि तो पण हॉस्टेलला आहे आणि समीर पण आहे, पण पाड्याचा, त्यांचा मागे इकडं हॉस्टेल आहे आणि तिकडं मागे शाळा आहे, तुम्हाला दाखवतो मी. आतिश बघू शकता. आतिश हाय हाय कर, हाय कर एकदा, हाय कर. हां चा आता आबाईला इकडून सोडून निघतोय, पण आबाई येतोय आम्हाला पोचवायला.
चाल. तर अभय आता अभयला आपण शाळेत सोडला आणि अभयचा इकडे जेवायचा हॉल आहे, तोही तुम्हाला दाखवतो एकदा. मध्ये जाऊन द्या त्या इकडं मध्ये चालला आपण फिरून येऊ.
हा.
मध्ये इकडं जेवायचा हॉल आहे, तो तुम्हाला दाखवतो. जो की त्या शाळेचं नाव सांगा एकदा.
एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल.
हां, जे की इकडं जेवणाची सोय आहे. तर ते अशा प्रकारे इकडं टेबल पण दिले त्यांना जेवायला आणि मोठे मोठे फॅन पण लावले इकडं. इकडं वरलं आहे काहीतरी, आपण इकडून निघू आता. आणि जी मागं तुम्हाला बिल्डिंग दिसते ना, ती अभयची शाळा आहे. ते शाळा नाही, हॉस्टेल आहे. शाळा तर इकडे आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो. ॲक्च्युली आता आपण इकडून निघतोय आणि इकडं मागं मुलीचं हॉस्टेल आहे आणि जे की मागं इकडं ते शिक्षक लोक राहते ना, सर आणि ते ते इकडे राहते. आणि तुम्हाला दाखवतो जे की अभय राहतो ना, ते हे बाई शाळा आहे इकडं मोठी, जो की अभय इकडं शिकतो आणि त्याचा तो तिकडं हॉस्टेल आहे. आपण मस्त फिरलो आणि त्याची त्याला खेळण्यासाठी ग्राउंड पण इकडं मोठा ग्राउंड आहे एकदम, जो की इकडं आपण क्रिकेट समजा खेळू शकतोय, खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल. आणि इकडं मस्त दिले खेळण्यासाठी. अजून ॲक्च्युली आहे ना, आता त्यांच्या शाळेमध्ये नवीनच काय काय आलं आहे खेळायला. जो की तुम्हाला इकडून दाखवतो, इथून तर दाखवतो तिकडंपर्यंत ग्राउंड आहे. ॲक्च्युली आपण हॉस्टेलमध्ये काय ब्लॉग बनवलं नाही. आणि इकडं खेळण्यासाठी पण वस्तू आलेल्या आहे नवीन, जे की इकडं सरकुंडी आहे आणि इकडं आता नवीनच आलेले आहे. आणि इकडं शाळा आहे. आता म्हणत आहे नाती आतिश हाय कर. हां,
नाही, शाळा नाही पहिले मला.
तर आता इकडे शाळा आहे,
नाही काय का?
जे की एवढी मोठी शाळा आहे. तर आपण आता शाळेमध्ये जाऊन बघू बरं. ॲक्च्युली मोबाईल घेऊन गेलो का नाही ना?
भांडते काय सरपंच रे.
हां, ॲक्च्युली आपण आहे ना मध्ये जाऊन तर काय ब्लॉग नाही बनवणार एक तर ते काय बोलतील म्हणून. तर आपल्याला कोणी नाही दिसलं मग आपण तो ब्लॉग सुरू करू. की हा बेटा क्लास इकडं आठवी आणि इकडे आणि इकडे एक बाबाचा मोठं आहे ते विजय. आणि आता तुम्हाला मी शाळेमध्ये आत्ता दाखवतो इकडं. ही अभयची शाळा आहे मस्त. आणि किती फ्लोअर आहे? वन टू थ्री, तीन फ्लोअर आहे, म्हणजे असे वर्ग वर्ग आहे. आणि आपण जिकडं उभे आहे ना तिकडं बॅडमिंटन खेळत्या, जे की मस्त ग्राउंड ग्राउंड केले. आणि पेंटिंग तुम्ही बघू शकता आदिवासींची आहे.
एक नंबर शाळा. आपण टेज टेज पण आहे इकडं, तुम्हाला टेज दाखवतो. खूप मस्त शाळा आली. ॲक्च्युली आपण आहे ना, आपल्याला माहिती नसतं अशी शाळा आहे, नाही तर आपण पण इकडे ॲडमिशन आधी घेतलं असतं. आणि इकडे एक टेज आहे. तर याच्यावर आता आपल्याला काय ते म्हणजे शाळेचं नाव आहे. आणि इकडून तुम्ही दाखवतो की हा टेज आहे, म्हणजे टेज नाही, ग्राउंड आहे. आणि तिकडं बिरसा मुंडाची मोठी मूर्तीचा पेंटिंग केलेली आहे. आणि इकडं मागं पण एक पेंटिंग आहे. आपण इकडून आता निघू. आपण आता इकडून निघतोय आणि आपली शाळा इकडे आम्हाला बाय करायला घेऊन आलो आपण इकडं. तर आबाईचं आता थोडं रिॲक्शन बघू.
हा बाय, अभ्यास करत जाय हा बाळा. अन फोन करायचा हा भेटल्यावर. अन उदास राहायचा नाही, मस्त राहायचा. आणि त्या पोऱ्या काय नाही ना काढणार, चांगलं आहे ना? मी आलं मरते, नको पाहू इकडे पाहते. बोलायचं आणि राहायचा हा.
ती पोरं पक्के विचारले काय.
जा मधी
बाय अभय.
हा.
जा, बाय. चला तुम्ही जा गेट मध्ये, आम्ही पाहतो, जा पटापट जा.
चलो बाय बेटा. ॲक्च्युली आपण आता घरी चाललो होतो, पण आहे ना आपल्या मावशीला आहे ना भाजीपाला घ्यायचा होता, तर मग ती इकडं भाजीपाला घ्यायला गेली आहे. ॲक्च्युली आहे ना आपण गाडी आहे ना लावली होती रस्त्याला, तर मग ती ते बोलले की बाजूला लावा, तर मग बाजूला लावायला गेलो, तर मग ते आपल्या मावशीला माहिती नाही ना गाडी कुठं लावली आहे, म्हणून आपण तिला घ्यायला आलो आहे. ते अजून आपल्याला काही दिसत नाही, म्हणून आपण इकडं थांबू. तिकडं जाऊन, कारण की एकाच रस्ता आहे, तर मग ते इकडं जे म्हणून आपण आहे ना तिला इकडूनच घेऊन जाऊ. आज खूप मजा आली. इकडून आपण आज चहा बी पिला. आता आपण ब्लॉग एंड करतोय. आता आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.